नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलला. तर आज आमचा चौथा दिवस. आज आम्ही इथे चेकआउट केलंय. रूम बघा, आमचा रूम खूप भारी आहे. मी मिस करेल. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला रूम मध्ये. बाहेर तर आम्ही राहायचो, पण रूम मध्ये इतकी झोप पण आली व्यवस्थित, म्हणजे घरच्यासारखंच वाटलं.
हा, घर सारखंच आहे, लय भारी आहे.
काही टेन्शन नाही झालं, काय नाही, एकदम रिलॅक्स झोपलो, एकदम रिलॅक्स रूम होते चांगलं.
Kittu, तुला झोप आली ना रे?
हा सगळे.
हा
आणि Kittu बोलायचं घरच आहे का मम्मी आपलं, <laughs> घरी चला.
हा हा
कुठे फिरायला गेलो ना तर Kittu बोलायचं मम्मी आता घरी चल, आता बस झा बस झाला, हा थकला की चला.
आपल्या घरात. हा,
तर आज आम्ही निघालोय मालवणसाठी. आज दोन दिवस मालवणमध्ये आणि मालवणचे ब्लॉक येतील, खूप छान ब्लॉक येतील आणि खूप मजा करणार, धमाल करणार आम्ही.
आज दोन दिवस मालवणमध्ये आहे.
आणि चाललं होतं म्हणजे आज चेकआउट होतं आमचं, पण परत विषय घेतला. मी पोरांना बोलले, बॉबी कोमलला की अजून दोन दिवस थांबू मालवणला, आता कामं तर जिंदगी भरच आहे. तर मग बॉबी कोमल बोलले मग असं का मम्मी तुला राहायचंय थांबायचंय का?
हा, दोन दिवस अजून एन्जॉय करायचा.
म्हटलं हा ग, मला नको म्हटलं आज नको जायलाच नको, थांबू दोन दिवस, कारण की जरा थकल्यासारखं पण वाटतंय आणि बीचवर थोडस थांबू. मग सगळे पप्पाचं मम्मीचं ऐकलं. पप्पाने मला लावून दिलं होतं की बोल पोरांना दोन दिवस थांबायला.
हा, मग बरोबर ना.
तो बोलतोच ऐकते म्हटलं, माझं नाही ऐकत, तुमचं जास्त ऐकतात. बॉबी कोमल तुमचं जास्त ऐकतात म्हटलं, माझं नाही ऐकत.
आणि माझं ऐकलं त्यांनी.
मग पप्पा बोलले की बाई आपण कोमल आपण थांबू दोन दिवस, मी असा पण कधी येत नाही जास्त, आता मला बरं वाटतं इकडे, म्हणजे फिरू आपण.
हा
तर मग लगेच त्यांनी ऐकलं. आमचं can ticket पण झालं होतं, बस बुकिंग झालं, आज सहा वाजताच आमचं तिकीट होतं, पण बॉबी कोमलनं ते आमचं हे केलं, दोन दिवसा लेट केलं, दोन तारखेचं केलं, तेच तिकीट आमचं दोन तारखेचं हे केलं, पुढे ढकललं.
हा.
आणि पप्पाला आता बरं वाटलं, पप्पा मला लावून देत होते बोलायला.
मग काय, बरोबर ना. म्हणलं तू ऐकत का मग ऐकत भाऊ म्हणलं.
पण तुमचंच ऐकलं ना, हा जास्त करून म्हटलं पोरांनी तुमचं ऐकलं.
मग चला.
चल तुम्हाला एक घेते आणि तुला एक घेते. हा हे तुला. आणि आता एक कोका दादाला पसंत करायला होते.
हे बघा, हे बुट्ट्याला आणि ह्या त्याच्याहून उंच मीडियम साईज आणि हा बुट्टा, हे दोन घेतलेले आहेत
हा हा Kittu दादा, Kittu दादाला चालन चालन. अरे गोव्यामध्ये बीचवर घालतील मस्त.
मम्मींनी घेतलेले आहेत गोव्याची शॉपिंग.
हा राहू द्या, काय नाही. हा बाळाला, दोन बाळाला.
दोन बाळांना मला चॉईस करायला बोलवलं.
चल मग तुम्ही चांगली चॉईस करतात ना मग.
ठीक आहे.
हा चला, कोकोला बिकनी घेऊ का?
नाही नाही, कोकोला हे घ्या
हा हे <laughs> बिकनी काय असते माझं बाळ बोलतोय. कोको कोको घालेल स्विमिंगला.
स्विमिंग. हे कोकोला हे घालत आणि पाण्यात टाकून द्यायचं.
<laughs> कोको घालेन पण बाळ नाही घालणार, बाळ लगेच बोलेल पोगीचा ड्रेस आहे.
चला आपली ट्रेन येणार.
चला त्याला सांगा ते द्यायला सिक्स हंड्रेड. बोल हा बोल.
हो करू ना. प्रत्येक जागेवर ते घेऊन जाऊ.
बघा प्रीतम या कोकडीला.
हा.
चला आम्ही कुडाळला पोहोचलेलो आहे सर्वजण ट्रेन. मी काही क्लिप घेतल्या नाही जास्त अजून. आणि चला आता आम्ही हा संत्रावाली कॅन्डी घेतली.
मी संपलं कॅन्डी
अजून काय घेतलं?
उलटी.
फुरटी. माझी टिकली पडली का काय नाही. खूप प्रवास केला सकाळपासून उठलो. बस रे
Kittu दे रे. Kittu एक दे.
बस माझ्या बाळाला पण.
बस Kittu, Kittu बस बस दादा.
मालवणमध्ये फिरायला काय काय
काय काय
काय काय बीच आहे
बीच नारळ नारळ चढायचं रोज.
डोंगर.
नेचर.
चालू ना तो माझ्या कधीच घेत होते मी. म्हटलं चालू ना तो, आता रिक्षा आली ठोकायला. एवढी माझी दैन आहे, रिक्षा आली ती मला ठोकायला, माहितीये का. चला आता आम्ही इथं उतरलो. कुठलं स्टेशन आहे? कुडाळ. आणि आता निघतोय सगळेजण. थांबा Kittu बस. आता कोकम बसलाय बघा, कोकमची मजा चालू आहे. आता किट्टूला पण बसायची. बस Kittu. चला तुला माझ्या बाळाला पडलं.
लागलं बाळ बाळ पडलं खाली.
हा फोटो काढ माझा राजा.
सोन्या,
थांब पिलू, थांब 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 थांब.
उंदीर पळून गेला, उंदीर पळून गेला. कोक्या
हा
असं कोणी सोडित
Kittu दादा,
ना, पडला ना तो.
असत.
तुला ज्याने पाडलं ना ते तो उंदीर घुसला त्या बॅगे खाली आणि पळून गेला तो.
फोटो काढ. हम्म हा पडलं पडलं बा माझं बाळ.
माय आई चाललं.
आणि बाळ रडत आहे. मोठं बाळ, मोठं बाळ, लहान बाळ जोरात लागलं.
जोरात लागलं का?
बॅगीवर बाळ बसलं, त्याला वाटलं मला बसू दे, त्याचं वजन नाही झालं. अंगो आम्ही कालपासनं ह्या हॉटेलला थांबलो तर रात्री खूप उशीर झाला, तुम्हाला माहितच आहे.
ही छोटी बस असेल. हा, बस बरोबर
तर मी काय कालपासनं घेतलंच नाही घेतलंच नाही म्हणजे वेळच नाही भेटला मला घ्यायला.
बस बस तेच राहू दे.
चला आता आम्ही आता मॉर्निंगला निघालोय दुसऱ्या हॉटेलला.
तुम्ही
रात्री आम्ही इथं स्टे केलेला आहे. नाश्ता वगैरे सर्व झाला. घेतलंच नव्हतं म्हणून मी घेते त्या हॉटेलचं पण थोडंसं काहीतरी. चला तर आता निघतोय आम्ही दुसऱ्या हॉटेल करता.
ड्रेस घेतले ना
हा, काय काय
काय दादा,
पाठवून आणि
काय
काय दादा,
मला ड्रेस घेतलेले मी मी घालला लेट वाटता.
मी तुला काल ड्रेस घेतलेला आहे तो घालणार आता बीचवर जायला.
ही ही कालची पॅन्ट माझी.
ही हा ही कालची गाडी खराब नाही झाली ना Kittu?
हे तर पहिले एक बीचवरचा ड्रेस घेतला बाबू, लय भारी.
ती खराब नाही झाली.
कोकला मग तुला सारखेच घेतले हा दादा मी काल नाही का बीचवर आपण स्टेशनवर. तर आता आम्ही खूप म्हणजे खूप उशीर झाला आम्हाला रात्री तिकडे थांबलेलो. मग बॉबीने दुसरं हॉटेल बघितलं, आम्ही दुसऱ्या हॉटेलला आलो. आणि आता इतके म्हणजे रात्री एवढं थकलेलो. Kittu दादा तू किती थकलेला आहे? माझ्या बाळाच्या हाताला पण लागलेलं बघा, ते एवढं हाताला लागलेलं.
तू थकला होता Kittu?
हा ना, आता बरं झालं बँडेज पट्टी लावून.
हा, तो पडला होता.
माझं बाळ नाही तर इतकं रडत होतं ना, माझं बाळ खूप रडत होतं. काय दादा किती रडला तू? कसं लागलं होतं?
लागलं.
हा एवढं लागलं होतं गाडीवर बसताना, कोकमच्या गाडीवर बसला होता ना त्याच्यामुळे.
हम्म.
इकडे असं इकडनं इकडे. तर आता आम्ही मस्तपैकी राहिलो, कारण सकाळी आता इकडे आलो तर आम्ही ह्या हॉटेलचं काही अजून घेतलं नाही. आता मी घेते थोड्या टायमाने, थांबा. आता हा ब्लॉग आम्ही इथे चेंज करू, कालचा ब्लॉग आहे हा. आणि हा आणि हा तर हा ब्लॉग आम्ही इथे चेंज करू.
कालचा ब्लॉग आहे हा, इथंच एंड करू. लय मोठा होईल ब्लॉग तो, त्याच्यामुळं कमी केला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या खरंच मम्मीला. बोल दादा.
बेल आयकॉन दिले ते की कर हाय
हा दाबा.
हा
बेल आयकॉन दिलेले ते दाबा.
हा चल bye.
हा चल.
The next day.
त्या बॉबीन कोमल संगती फोटो काढायला मालवण मध्ये. बापरे, पूर्ण लाईन लागली.
Guys, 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 guys.
गाईच इकडे बघा. हम्म. चला चला, आलो आलो, तुम्हाला घेतलं मी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी युट्यूब चॅनलला. तर चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. आणि खूप म्हणजे आपण आज धमाल करणार, फोटोशूट करणार, बीचवरती खूप मजा करणार. माझा ड्रेस कसा दिसतोय नक्की सांगा. मी जॉकेट घातले, कोमलने मला असाच घेऊन दिलेला आहे, पण मी जॉकेट घातले.
म्हणजे कसं आहे माहिती का, बीचवर थंडी वाजते,
कुछ भी कुछ भी.
त्यामुळे तिने घेतलंय आणि मी पण घेतलंय.
थंडी वाजत मला नाव घातलं एवढा.
हा बरं का.
चला माझं हा तुम्ही घातले बा, हप्ता तुम्ही तुमचं दाखवतो.
मग मी घेतलं आपलं कसं सेफ्टी पाहिजे. आता या हॉटेलमधून आम्ही अं, पाच वाजले तर आता आणि आता निघालेत <laughs> की नाही.
आज आम्ही सकाळपासून मस्त जेवण वगैरे केलं.
हा
हा, खूप भारी जेवण दिलं मस्त आम्हाला. बोट इकडे करा ना, ते दिसत नाही कॅमेऱ्यात.
हा
हा, खूप भारी जेवण केलं. थांबा, असं पकडा कॅमेरा, असं पकडा ना. हा हा, असं पकडा म्हणजे तो येत सर्व व्यवस्थित.
हा त्यामुळे तसं आहे.
आम्ही सकाळपासून ह्या हॉटेलला थांबलो आणि इतकं भारी जेवण वगैरे सगळं काही भारी.
हम्म. कोणत्या हॉटेलला थांबले तुला सांगितलं का नाही?
भूतनाथ <laughs> भूतनाथ आणि खूप भारी सर्व्हिस आहे.
हे बा भूतनाथ हॉटेल.
हा, आणि आता सगळ्याची तयारी झाली आणि आता निघतोय तिकडे. Kittu दादा झोका खेळतोय भारी.
हा हे काय
दोनच मिनिटावर आहे बीच, एकदम दोन मिनिटावर.
दोन दोन मिनिटाचे म्हणजे किती माहिती का, अं, दहा मिनिटाच्या याच्यावर आहे, दोन मिनिटं नाही.
हा, दहा मिनिटाच्या.
हा हा दहा मिनिटं चालत चालत गेल्यावर दहा.
बरं चालेल ना, दहा मिनिटं. बघा मस्त कोकम आणि किट्टूला सारखे ड्रेस घेतलेत मी भारीवाले, म्हणजे असेच गोव्याचे, एवढे काय खास नाही पण छान <laughs> छान ड्रेस या दोघं दोघं.
ए, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, कोको. Kittu दादाने चप्पल उलटी घातली पण.
बापरे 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 बापरे. Kittu दादा इकडे बाई.
तिकडे बीचवर काढू आपण
हा चला चल दादा.
येस येस, चलो चलो.
काय बघा भूत ना
भूतनाथलातला भूतनाथला काय भेटतं भारी?
मच्छी.
लय भारी भेटते, लय टेस्टी
हा बघ बाबा, मा मच्छीचा फोटो.
मच्छीचा फोटो. भूतनाथला येऊन जा तुम्ही, लय भारी मच्छी भेटते.
चला बाबा, आई दाखव दाखव फोटोला.
हा दाखवले दाखवले, चल इकडे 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 बाय, इकडे बाय बाय बाय, इकडे बाय बाय बाय, इकडे बाय, इकडे बाय, इकडे. लय पलती बाई माझी बाई, चल.
चला चला, तुम्ही चला. का हो असे अडकून अडकून का बरं चालताय?
अरे वा, अहो कोमल माझी चप्पल घालून गेली. आणि बघा हत्तीचा पाय एक तर आधीच अगोदर एवढा मोठा आणि बूट झाला एवढा वजनाचा, चालतच आहे ना मला.
काय खरं नाही, मी तेच म्हटलं.
एवढे पाय कोमल घालून गेली माझी चप्पल आणि पाय मला टेकता पण येईना एवढ्या वजनाचा, तेच घालून आली मी तिचं. बघा असं चाललंय बापरे.
मी तेच म्हटलं, म्हणजे अडकून अडकून का बरं चालताय?
अरे बापरे, आता देते का नाही काय माहिती, द्यायला तरी पाहिजे तिने मला कमसे कम.
पाहिलं मी समुद्र किती भारी दिसतोय.
बाप रे बाप, याच्यामुळे
खरं सांगू, गोव्यापेक्षा भारी आहे ना हेच राव.
मालवणचा समुद्र आहे खरंच, लयच भारी.
काही म्हणा. हो, हे बाय फंटास्टिको, हे बाय इथं आलो आलो आपण.
हा हा, आपण हेच
रस्ता येतो बरोबर.
हे काय फंटास्टिको?
हा हेच हॉटेलला थांबलेलं.
हा, नाव दिलं
बापरे, मला लय या हॉटेलला मी मिस करते.
सिरियसली
लयच भारी होते.
लय भारी हॉटेल आहे ते.
हे बघा बीच वर आलेले, कसं बीच दिसतो. हे खरंच मम्मी हे नाचणारे हे फिरती ना ती खरंच मम्मी आहे, ही प्रियंका आहे, प्रीतम आहे. हे बघ आता हे पाच वाजता आलो आणि हे Kittu खेळतो इथे. हे बघ, ए Kittu काय करतो तू?
वाटी घेतो.
हा खेळा खेळा. हे बघ ये जस जसं पाणी मागे जात तसं तसं मी व्हिडिओ काढतोय हा. हे बघा आणि पुढे आलं का मला मागावं लागतं. हे बघ Kittu Kittu हा लय मोठी आली आता.
लय मोठी आली, लय मोठी आली.
हे बघ
अय्यो, लय मोठी.
अरे माझ्या पुढेच पाणी गेलं. जाईन त्याला भिजव ना. हे बघ आमचे ना बीचवर आल्यावर असे भांडण झाले का हे सन सन दिसतो ना तिकून जर आपण इकडे तोंड करून उभं राहिलं तर ब्लॅकच दिसणार हा, आणि असं सनच्या विरुद्ध उभं राहिलं तर गोरं दिसतंय हा. बरोबर का नाही गोष्ट आहे? काय म्हणे तुला सांग.
माझं काहीच म्हणणं नाही, त्यांना विचारा.
हा त्यांना काय विचारते ते सगळ्याला समजतं ते, तू तुलाच काय समजत
म्हणून मी ओला झालो.
मला काहीच म्हणणं नाही.
हा?
तुम्हाला म्हटलं व्हिडिओ घ्या तर तुम्ही भांडण काढता.
अगं हिडो का ते बाय आता इकडून बघा तुम्ही गाईज, तुम्हाला पण कधी पण सांगा.
हा, इकडनं काढायचं तिकडनं काढायचं, मग बीचवर फोटो कशासाठी काढायला?
हे बाय मी फिरतोय हा, हे बाय सन दिसतोय इकडून खाली पाण्यामध्ये पण इथून ब्लॅक दिसणार, ब्लॅक दिसणार आणि ब्लॅक दिसतोय हे बाय.
हा, काळ येऊ आलं तर काळा फोटो चांगला काढा ना, जे ओरिजिनल आहे तेच दिसल ना.
हा मग जसं पण तसं तुला काढतो ना मी. हे काय हे बाय आता किती बाहेर दिसते तू हा.
मग तुम्ही का बरं असं करता? हा, मग आता बीच कडून नाही घ्यायचे आणि इकडनंच घ्यायचे सगळे.
अगं मग सूर्य पाणी पण दिसायला पाहिजे ना. समुद्र किनारी आलो तर लोक काय पण म्हणतील, गाईज गाईज काय पण म्हणतील म्हणजे ना.
काय म्हणते कसं काय?
हे काय आता हे बाय एकच आलो मी.
या तिकडे, तिकडे पा काय चालू, हे पा काय चालू.
मी किती वेळ तुम्हाला मला म्हणजे मला इकडे यायचं आहे रील काढायला.
ये चालत रेडी, ये ये
हा. लय भारी
पुढं जा, पुढं पुढं जा, पुढं जा.
हा. सूर्य किती भारी आला. आओ गाय मारायला आल्या आणि तुम्ही पहिलवानावानी इथं कसं करू लागलात? कसं करू मायरा का बाई बाई हे कशी करते बाई.
एक शिंग लागायचं राहिलं तुम्हाला फक्त.
पिलं बा पिलं बा लागला असतं मला डायरेक्ट माहितीये का. आणि पप्पा इकडे मांडी ठोकते. Kittu बाई इकडं आले. आ Kittu Kittu इकडे दादा रे, इकडे रे, बस झाला आता. Kittu दादा चल इकडे. किट्टी बोल. किट्टी का कडलं ग बाई माझं बाळ काय? किट्टी गेली तिकडं. किट्टी किट्टी काढा काढा अय काढा काढा शर्ट काढा. चला चल बा चल.
आई माझ्या हातात.
आ चल चल इकडे. पाण्यामध्ये गेले आणि मी एकदम थोडी गेली की जास्त नाही गेले पाण्यात, कारण की मी जॉकेट घातलं. कोमलला ड्रेस घेतलाय काल, म्हणजे बोलले होते हेच घाल फोटो वगैरे. मी म्हटलं नको, मला कधीच कसं तरी होत या ड्रेसला. मी म्हटलं नको, फोटो काढते थोडेसे आणि तुमच्या पुरतं मी जॉकेट घेऊन आले घरूनच, म्हणजे तिकडनंच फ्लॅ याच्यावरूनच. तुला जॉकेट नको घालू मम्मी, हा ड्रेस असाच असतोय, हा असा कधी कधी काय नाही, इथं बीचवर कोणी पण नाही घाल ना. म्हटलं माझे ऑडियन्स पाहणारे आहेत ना, बीचवर कोण नाही पण बरोबर का नाही. मी ते मग मी आता घालून घेतला. काय वाईट कमेंट करू नका, कारण की आता पोरांचा पण मान ठेवावा लागतोय. घे घातला. बीच पूर्ण खाली बघा, कोणी नाहीये त्याच्यामुळे मी घातला. आपलाच परिवार आहे. हे बघा पूर्ण बीच खाली, मानवत बघा पूर्ण बीच खाली, फक्त आम्ही एवढेच आणि थोडासा हे, नाही तर मग आम्ही तिकडे मी गोव्याला नाही एवढे हा घातला. हा म्हणजे आहे चांगला, तिने मला बरोबर वेअर करून दिलाय. आता विशालची चेन घातली मी तोपर्यंत त्यानं काढून दिली हातात. आणि बघा मस्त मजा करताय सगळेजण पाण्यामध्ये आणि मी थांबली वरती. हा कोको रडतोय, थांबा. चाल बस झाला, चाल चाल. एवढा असता का Kittu दादा? चाल चाल चाल, जाऊ दे द्यायला ते मोठे. चाल Kittu. पाय पोरगा यायचंच नाही बोलतोय, पाण्यातच खेळायचे. चाल. अरे बापरे पाणी आलं. चला बस झालं, जाऊ दे पप्पाला मम्मीला जाऊ दे, ते मोठे आहे. चल चल लवकर. आव बस झालं, या घेऊन. लहान पोरांना काय कळत नसतं, या बस झालं, त्यांना जाऊ द्या. ती तिघ पै पाहते Kittu दादा काय करतोय, जायचंच म्हणतोय. त्याचे पप्पा मम्मी लांब गेले तर बॉबी तर बाबा बाबा खूपच लांब गेलेत. पाहते बॉबीच पा बाबाच्या तितकं पाणी दादा ते.
नाही आवाज जमत आहे.
आम्ही रात्रीपासून झोक्यातच.
तुम्ही इकडे आलता रात्री?
मग
अरे तो कोकम उघडायचे ना.
चला चला, ऊन वाढतोय.
कॅमेरा बसलेला आहे ना,
हा हे बाई याच्यातून कधी दिसतोय रस्ता.
तर कसं दिसतंय? रस्ता दाखवता का माणसं दाखवता?
माणसं हे काय ते सगळे बसलेले.
सगळे बसले.
Kittu बसले, Kittu
सगळेजण चाललो आता आम्ही,
विटा लय मोठे.
पुढे,
हा.
सगळेजण चाललो आम्ही.
कोकांग बसले इथं.
हम्म.
कोकांग
गाडी घेऊन आले आम्हाला आणि आता आम्ही चाललो कुप्पा करायला. कोण कोण करणार? तुम्ही करणार?
कुपा, मग कुपा मच्छी का
तुम्ही कर
सगळं कन्स्ट्रक्शन याच विटामध्ये असतं.
उभा
कुपा
बा
तुम्ही करणार का?
किती आता पाहिन
पप्पा करणार मग. पप्पा तर स्विमिंग लय भारी येते बघा. पप्पा करणारच
हा, तुम्ही तर करू शकता. तुम्ही ते घा हे घातलेलं आहे सगळं, तुम्ही करू शकता.
हा ना.
पाहिन मी.
हा, म्हणजे काय करा, पॅराशूट करून बघा खूप बघू.
मला जमलं करे पाहिन आधी काय तर.
तू पण कर, काही नाही होत त्याला.
हा, मग काय ते मी पण मी पण करते.
श्वास घ्यावा लागतं त्यांनी.
चला.
ऑक्सिजन
हम्म.
श्वास घ्यावा लागतोय.
का हा
ऑक्सिजन.
हा मागच्या दोन विषय नाही केलं होतं
मग एवढं भारी.
मग.
चला आता तिथे गेल्यावर बघू.
मी बघेन बाई, मला
काही ना काय
चला आता तिथं
काय एवढं हे नाही.
पण करायचं.
काय ना काय करावं लागेल.
तुम्हाला तर खरंच करायचंय, लय गरज आहे, कारण की तुम्हाला सर्व जमतंय आणि कशाला हे करणार
मी द्यायला पाण्याला घाबरते बाई. मास असतंय.
हा
मग.
गरज मला काय आहे त्याची?
ए एवढं भारी करण घ्यायचं. माझं वजनामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे, तरी मी करते.
वजन नाही तिथं, वजन चालेल काय नाही होत.
बोटमध्ये कसं झालं
हा पूर्ण.
<laughs> हा
हा पूर्ण.
बाई, हलू नको डुलू नको असे बोलत होते. तुझं लय वजन जास्त आहे.
अरे तुला जिकडे तोंड करून बसायला लावलं होतं, तू तिकडे तोंड करून बसली आणि काय धडाचे एवढे पण नाही आला.
हम्म. एक एक फोटो नाही काढला माझा, का व्हिडिओ नाही काढला.
आता या सूर्याच्या प्रकाशात तिकडून ब- बसले तर मग ते
काय आलं?
हा आता मग परत असं
अंधार दिसतो ना मग.
रोज सूर्याच्या प्रकाशाकडून बस, तर सूर्य कुठून कुठून येईल माझ्याकडून.
सूर्य
ते बी संध्याकाळी
हम्म. संध्याकाळीच फोटो काढतात, जेव्हा सूर्याचा प्रकाश येईल तेव्हा.
स- नाही हे झाल्यावर मावळाच्या टायमाला <laughs> तू बी तशी येतील मग मी काय करू त्याचं.
तोपर्यंत नाही काढणार. माळवायच्या टायमाला.
हा आता तरी लवकर आला, लवकर चाललोय आपण आता.
त्या दिवशी लवकर गेलेला आपण बोटला.
हा किती वाजले आता?
हा लवकर चालला.
आता सव्वा बारा वाजले.
हा.
मग
चला मग आता भेटू आपण पुढे.
हा तिथं पुढे भेटू.
कुठला पाहिजे? तू रडशीलच लगे. काय घ्यायचं तुला सांग मला.
काय घ्यायचं तुला?
मला
हा
हे वाला काय दादा
पाहिजे.
पाहिजेच?
हे कितीला आहे?
हे शंभरला, एकशे पन्नास.
आणि हे हे दीडशे रुपयाला आहे, एकशे पन्नासला. कोणतं घ्यायचं?
हे शंभरला द्या ना.
नको, हे नको, मला येत आहे.
आ हे नको, हे पाहिजे. हे किती? काही कमी करा,
कमी काहीच, फिक्स रेट आहे.
द्या करून द्या. आता काय करणार, आमचं बाळ ऐकतच नाही. आता पप्पा द्या.
काय दादा घेते, घेतलं बाळाला. तर किती का अजून काय मागणार आहे काय माहिती. तिथे गेलं तर
काय काय मागायचं तू सांग. खायचं नाही, खायचं मागू नको.
आता सांभाळायचं हा ते. हा ना.
आई खोल
आणि आता हा
हा मग आता कसं काय गॉगल मध्ये तू
नाक नाही रे
बघू दे.
हिरोनीच दिसायला लागली.
होत,
हे कोमल गॉगल पण आहे ना?
लय मोठा दिसतोय तो.
हा माझा पण
हा हा गेम
भारी दिसतंय ना.
छोटा आहे थोडा छोटा.
आहे तो.
नका आता
नाही, नाक पण दिसत आता मस्त.
तो भारी आहे.
नाही तर पहिले नाकच नसत दिसत.
दिसलं नसतं मग, त्याच्यामुळेच बोलते मग मी
<laughs>
मग हा हा मग
गॉगल जास्त लावत नाही का. अय्या बबली दाखव माझा आता
चांगला दिसतोय.
हा मॅ मॅचिंग झालं, मॅचिंग झालं.
माझा
तुमचं सगळ्यात भारी आहे.
हा तो एनिवेअर, हा एनिवेअर
माझ्या सगळ्यात भारी बाबीने पसंत करून दिला मला.
खोल
ते पण हा रेड
बरं जरा जास्त
खोल बाबा.
इरिटेड.
याच याचं काय चाललं माहिती का? नुसतं खोल दे बाबा, खोल बाबा.
मला आरसा दे. बघ याच्यामध्ये लाल आहे.
थांबले
मामा
हा बघ, हा
में दिया भी जला के रखा.
चला
ऐक माझा कोमल, लय भारी आहे.
ते मी हातात नाही फोटो.
हा भारी वाटते, चल
माझं एक वरती पण आहे.
बरं द्या.
भारी वाटतं तो, राहू दे.
मी घालू
हा राहू दे त्यात, भारी वाटते. दर बाय.
खोल आई खोललं बाबा.
जाम भारी वाटत तुला वाटलं
मामा कोण खोलून घे. <laughs>
हा
हा ना, असं वाटतच नाही की हे घातलंय
आमच्या
हम्म.
कुठलं नकली घातलं.
आई खोल.
आता तिकडे गेलो माती खेळायला. चल किती करू दे मला, थांब.
हे खेळायला घेतलंय
तुम्ही काय काय करणार?
मी, पाहतो आता काय तर.
सर्वच सर्वच नाही ना तुम्हाला सगळं जमन असं थोडे.
नाही तर वाटलं जमलं तर ठीक आहे, नाही तर नाही ना, नाही जमत मला.
हा मग जाऊ द्या, भीती वाटते.
भीती भीती वाटते. ते बाय ते बाय या एवढं जोरात पळत ते.
काय नाही काय नाही. तर चला आता मी पॅराशूट करणार आहे. बघू आता मला जमतंय का नाही तर. बापरे मी लय घाबरलेली, खरोखर घाबरली मी. पण आता बघते. चला पळत आहे पा ते बाळ आमचं.
चला हा बघू ना ते तसं ना.
चित्र करणार ना अजून काय बनाना करणार?
हा ते उडत ते.
हा ते पण बनाना तुम्ही चालवा, मी माग बसेल. हा चला.
चल हा
मी का माझं काय नाही, मी सर्व करायचं नाही.
चला ते बसले, चला. बरं वाटतं का?
बघा मस्त चाललं, लय बरं वाटतं.
अरे बापरे, हिरो हिरो पाणी मस्त.
काय नाही काय नाही आहेत ना आपण. बघा किती भारी वाटतंय. हा सगळीकडे फिरव.
मला नाही का म्हणे.
एवढं धरायची काय गरज नाही.
चलो रेडी हो गए.
चलो रे डोली
चलो.
हॅलो त्या लोकांचे
थांबा. नाही काय नाही काय
आम्ही डायरेक्ट आलो.
मग मी सर्वात आधी माझ्या पिल्लूला वाचेल
नाही
हा
Kittu दादा मजा येते तुला.
आणि मग माझ्या दुसऱ्या पिल्लूला वाचेल.
नाही माझं नाव बाबा.
या दोन पिल्लूंना वाचवेल पहिले.
काय बोलतोय? छोटी बोट आहे, तुला समजतं का?
माझा ब्लॉग चालते
तुला कळतं का रे?
कारण की तो मोठा चष्मा आहे.
पाणी स्वच्छ पण आहे ना.
पाहिलं पाहिलं नको.
बाबा हे व्हिडिओ काढा. हे आता.